Shreeswamiraj Maulee.
श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं म्हणजे नेमकं काय? एखादा 50-50 रुपयाचं पेढ्याचं पाकिट आणि 101 रुपयाचा हार आणि आपले 108 प्रदक्षिणा ही महाराजांची सेवा असू शकते का? किंवा आपल्या घरामध्ये महाराजांची यथासांग पूजा, अभिषेक, धूप, अगरबत्ती, अत्तर या सगळ्यांनी आपली स्वामी महाराजांची सेवा होऊ शकते का? मग स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणजे नेमकं काय? महाराजांची सेवा कशी करावी? महाराजांना आपल्याकडून काय अभिप्रेत आहे? नेमकं आपण काय केल्याने महाराज आपल्यावरती प्रसन्न होतील? या सगळ्या विषयावरती बोलण्याकरिता सोलापूरचे एक पिता पुत्रांच्या बद्दल आज आपण बोलणार आहोत. त्यांनी महाराजांची नेमकी कोणती सेवा केली आणि ही सेवा करत असताना त्या सेवेतील नोंद असलेला एक प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, महाराजांची सेवा आपण नेहमी करत असतो, म्हणजे आपण नेमकं काय करतो? महाराजांची कोणती सेवा केल्याने खरोखर महाराजांना बरं वाटेल, महाराज आपल्यावर प्रसन्न होतील? आपण नेहमी महाराजांच्या मठात जात असतो, महाराजांना 108 प्रदक्षिणा घालतो, महाराजांकरिता त्यांची आवडती म्हणले जाणारी फुलं देतो, एखादं उत्तम सुवासिक हार सुद्धा घालतो, आपल्या घरी महाराजांना अभिषेक करतो, महाराजांना उत्तम प्रकारची अत्तरं लावतो, पुन्हा इथे सुद्धा आपण फुलं वगैरे घालतो, उत्तम नैवेद्य ठेवतो आणि असं म्हणतो की आपण महाराजांची सेवा केली. स्वामी समर्थ महाराजांची सेवा अशा प्रकारे आपल्याकडून होऊ शकते का?
निदान महाराज तरी आपल्याला या सेवेची मान्यता देतील का? मग महाराजांची सेवा करणं म्हणजे नेमकं काय? तर भक्तमंडळी, मी नेहमी तुम्हाला सांगत आलेलो आहे, उत्तम मनुष्य होणं म्हणजेच खरी महाराजांची सेवा. महाराजांना तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाहीये. हार फूल पेढ्याची तर अजिबातच नाही. तुमच्या घरामध्ये जी काय महाराजांची मूर्ती घेऊन जी काय तुम्ही कर्मकांड करता ती सुद्धा तुम्ही सेवा म्हणू शकत नाही, कारण ती सुद्धा महाराजांपर्यंत पोचते की नाही याचीच कोणाला शाश्वती देता येणार नाही. मग महाराजांची नेमकी सेवा काय? तर महाराजांची सेवा ही आहे का तुम्ही उत्तम मनुष्य व्हा आणि तुम्हाला जेवढी जमेल तेवढी तुम्ही दुसऱ्यांना मदत करा. कुठल्याही प्राणी मात्र, मग त्यात मुके प्राणी सुद्धा असोत, हे तुमच्याकडून कुठल्याही पद्धतीने दुखवले जाता कामा नयेत. त्यांना कुठल्याही प्रकारे कोणत्याही पद्धतीचा तुमच्याकडून त्रास होता कामा नये. आणि त्यावर जर त्यांना जर काय तुमच्याकडून मदत झाली, त्यांच्या आनंदाला तुम्ही जर कारणीभूत ठरलात तर मग काय विचारू नका, महाराज नक्कीच ती सेवा म्हणून मान्य करतील. त्यांची सेवा तुमच्या हातून घडलेली आहे अशी त्याला मान्यता मिळेल. आणि अशी मान्यता मिळाल्यावरती महाराज नक्कीच तुमच्यावरती खुश होतील, तुमच्यावरती प्रसन्न राहतील. भक्तमंडळी, सोलापूरच्या अशाच एका पिता पुत्राबद्दल आज आपण बोलणार आहोत, ज्यांनी स्वामी समर्थ महाराजांची खऱ्या अर्थाने सेवा केली. सोलापूर जवळच्या इंदापूर गावचे हे देशपांडे, या इंदापूरचे ते वतनदार बरं का. पुढे नोकरी निमित्त ते सोलापूरला आले. स्वामी समर्थ महाराजांच्या सोलापुरात वास्तव्य असताना आणि अक्कलकोटात असताना सुद्धा महाराज काही वेळाला सोलापुरात आलेले आहेत पुन्हा. त्यावेळेला त्यांची स्वामी समर्थ महाराजांची भेट होत असे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या भेटीत ते पूर्णतः महाराजांचे होऊन गेलेले, महाराजांचे खऱ्या अर्थाने भक्त झालेले. त्र्यंबकराव रघुनाथराव देशपांडे आणि त्यांचे पुत्र सखाराम बापू त्र्यंबकराव देशपांडे यांनी खऱ्या अर्थाने महाराजांची सेवा केली. ज्यावेळेला महाराज सोलापुरात होते म्हणा किंवा सोलापुरात येत असत, त्यावेळेला ते नेहमी या देशपांडेंच्या घरी येत असत. त्यावेळेला ते नेहमी या देशपांडेंच्या घरी जात. महाराज आले का मग काय विचारूच नका, जणू त्या घरामध्ये दिवाळी साजरी व्हायची. मोठ्या मनाने मोठ्या प्रेमाने ते महाराजांचं स्वागत करत, महाराजांना जे काय पाहिजे नको ते पाहत, महाराजांच्या चरणाला अभिषेक घालत. असं म्हणतात की इंदापूरच्या वाड्यामध्ये सुद्धा स्वामी महाराज त्यांच्या घरी गेले होते. स्वामी महाराजांचे सुद्धा हे पिता पुत्र देशपांडे भयंकर लाडके होते. ते महाराजांचे लाडके होते कारण ते खऱ्या अर्थाने महाराजांची नेमकी सेवा काय ते ते जाणून होते. फक्त म्हणजे त्यांच्या हातून एक आगळी वेगळी सेवा घडलेली आहे. महाराज ज्याला अक्कलकोटात गेले त्याला खऱ्या अर्थाने स्वामी समर्थ महाराज लोकांना कळले. तोवर महाराजांच्या बद्दल लोकांना माहिती तशी नव्हतीच.
1857चा तो काळ होता. महाराज अक्कलकोटात गेले. त्या काळात महाराजांच्या बद्दल खूप बोलबाला झाला. स्वामी समर्थ महाराज हे साक्षात परब्रह्म परमेश्वर अक्कलकोटात नांदत आहेत हे संबंध महाराष्ट्राला कळलं आणि त्यामुळे लांब लांबची मंडळी अक्कलकोटात येऊ लागली. आता सारखी अक्कलकोट स्टेशनपर्यंत गाडी त्यावेळेला जात नव्हती बरं का. मी ट्रेनबद्दल बोलतोय. ही ट्रेन जी होती किंवा हा जो रेल्वेचा जो प्रवास होता तो फक्त सोलापूर पुरताच होता. सोलापूरच्या नंतर जे आज अक्कलकोट स्टेशन आहे त्या काळात या स्टेशनला नाव कडपगाव होतं आणि या कडपगाव स्टेशनवरती फक्त मालगाड्या यायच्या. त्यासुद्धा कोणासाठी? तर कडपगाव म्हणजे खडपांचं गाव, पूर्णतः दगडाचं गाव. तेथे सक्त मजुरी भोगत असलेले कैदी त्यांना इथे आणलं जात. त्यांच्याकडून इथली संबंध खडी फोडून घेतली जात आणि ती जमलेली खडी बांधकामाकरिता या कडपगावचा जो लोहमार्ग होता, रेल्वे स्टेशन होतं, तिथे गाडी आलेल्या गाड्यांमध्ये त्या सगळ्या खडी भरल्या जात आणि तिथून वेगवेगळ्या ठिकाणी त्या पोचवल्या जात. पण कुठच्याही पद्धतीची पॅसेंजर गाडी या कडपगाव स्टेशनपर्यंत येत नसत. ती फक्त सोलापूर पुरतीच होती. मग पुढे हे सगळं कडपगावचं नाव अक्कलकोट झालं, अक्कलकोट स्टेशन झालं आणि मग अक्कलकोट स्टेशनला आज सुद्धा काही लोक अक्कलकोट स्टेशनला उतरून महाराजांच्या दर्शनासाठी जातात. पण त्या काळात फक्त सोलापूरपर्यंतच असायचे. आणि मला असं वाटतं आजच्यासारखं हा रेल्वेचा प्रवास इतका सुलभ सुद्धा नसायचा. मग स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास आलेली असलेली ती सर्व लोक सोलापुरात उतरत, तोवर ते थकलेले असायचे. प्रवासाचं शीण त्यांच्यावरती असायचा. या सर्व अक्कलकोटात स्वामी दर्शनाला आलेल्या लोकांना हे देशपांडे पिता पुत्र तिथे मोठ्या प्रेमाने त्यांना स्वीकार, त्यांना आपल्या घरी घेऊन जात, त्यांच्या आरामाची सोय केली जात, त्यांचं जेवण खाण चहा नाश्ता सगळं हे अगदी जातीने त्याची व्यवस्था बघत. आणि एवढंच नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी कधी त्र्यंबकराव तर कधी सखाराम बापू अगदी आळीपाळीने तिथे आलेल्या अक्कलकोटच्या यात्रेकरूंना हे स्वतः जातीने अक्कलकोटला घेऊन जात. भक्त म्हणजे ही सेवा काय अगदी आगळी वेगळी असली तरी खऱ्या अर्थाने ही महाराजांची सेवा त्यांनी केली. कोणी सोलापूरला उतरावं आणि तसंच तहानलेलं भुकेलं तिथे अक्कलकोटपर्यंत जावं हे कधी महाराजांनी सुद्धा होऊन दिलं नाही. जणू महाराजांनी या पितापुत्रांना सोलापुरात नेमलेलं आणि या पितापुत्रांनी सुद्धा ही सेवा अगदी मनोभावे केली.
रोज अगदी आळीपाळीने कधी त्र्यंबकराव तर कधी सखाराम बापू अक्कलकोट स्टेशनला जात. त्या काळात एवढी गर्दी नसायची. जे कोण आलेले यात्रेकरूंना त्यांची ते चौकशी करत. अहो, मुळात सोलापूरच तेवढं आजच्यासारखं डेव्हलप झालेलं नव्हतं, तेवढं विकसित झालेलं नव्हतं. त्यामुळे परगावची लोक त्यांना सहज समजायची कोण परगावरून आले. आणि त्यातून जर कोण समजा अक्कलकोटला जाण्याकरिता आलं असेल तर मोठ्या आनंदाने आणि मोठ्या अगत्याने ते त्यांचं स्वागत करत. ते त्यांना स्वतःच्या घरी घेऊन जात आणि त्यांची यथासांग सेवा करत. मग दुसऱ्या दिवशी अक्कलकोट. भक्तमंडळी, अशाच एका प्रसंगाची एक नोंद करून ठेवलेली आहे आणि ती नोंद आज मी तुम्हाला सांगणार आहे. नेमकं त्या दिवशी काय घडलं. नेहमीप्रमाणे या देशपांड्यांच्या घरामध्ये असंख्य स्वामी भक्त जमली होती. महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या ठिकाणावरनं ती आले होते. देशपांड्यांनी सगळ्यांचं मोठ्या मनाने स्वागत केलं, अगदी नेहमीप्रमाणे. त्यांचा राहण्याचा, खाण्यापिण्याची, आरामाची सगळी सोय केली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सखाराम बाबू या सगळ्या लोकांना घेऊन अक्कलकोटला जाण्यास रवाना झाले. भक्त म्हणजे या पिता पुत्रांना, सखाराम बापूंना म्हणा किंवा त्र्यंबकरावांना म्हणा, सोलापूर अक्कलकोटच्या वाटेवरती त्यांना असंख्य स्वामींच्या लीला सांगायची सवय होती. आलेल्या भक्तांना त्या महाराजांच्या वेगवेगळ्या विविध लीला त्या त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितल्यात किंवा ज्या काय त्यांच्या ऐकिवात आहेत त्या सगळ्या ते सांगत असत. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं आज दर्शन घेणार आहात, तुम्ही खरोखर पुण्यवान आहात आणि म्हणूनच हे आज तुमचं दर्शन घडतंय हे त्यांना सांगत. सोलापूर ते अक्कलकोट ही त्या काळात पायी म्हटलं तर 4-1 तासाची वाट असायची. आणि हे 4 तास आलेल्या स्वामी भक्त यात्रेकरूंना कसे जात तेच कळत नसायचं. त्याचं कारण मुळात काय, तर हे पितापुत्र त्यांना महाराजांच्या लीला सांगत असायचे. भक्त म्हणजे या खेपेला असंख्य यात्रेकरू होते. त्या सर्वांना सखाराम बापू अक्कलकोटच्या दिशेने घेऊन जात होते. पण या सर्व आलेल्या लोकांमध्ये 2 तरुण मित्र सुद्धा होते बरं का. हे 2 तरुण मित्र कोणाशीही बोलत नव्हते, काही प्रमाणात उदासच होते ते. ते कोणाशीही बोलत नव्हते. आपसात मात्र त्यांची काही प्रमाणात चर्चा होत असे. देशपांडे कधीच कोणाला विवंचना विचारत नसत, कारण ज्याची त्याची विवंचना ते महाराजांना सांगण्याला आलेले आहेत आणि महाराजांना सांगण्यास ते आलेले असताना हे त्याच्यामध्ये कधी येत नसत. जे काय असेल ते त्यांच्याकडून ते यथासांग सेवा करत यात्रेकरूंची. पण यात्रेकरूंना त्यांनी कधी कोणाला हे विचारलं नाही की महाराजांकडे तुम्ही कशाला आलेले आहात, तुम्हाला काय त्रास आहे, काय गरज त्याची. त्यांना त्याची विचारायची काही गरजच नाही. ते आपले सेवा यथासांग सेवा त्यांच्या जे वाट्याला आली होती, महाराजांकडे आलेल्या भक्तांची, महाराजांच्या भक्तांची सगळी व्यवस्था करण्याची, तेवढी मात्र ते जातीने व्यवस्थितरित्या करत. तिथे ते कुठेही कमी पडत नसत. त्या सर्व मंडळींना सखाराम बाबू अक्कलकोटच्या दिशेने चालले होते, पायीच चालले होते. पण त्यांचा वेळ कसा जात होता कोणालाच कळत नव्हतं बरं का.
हे सगळे कान देऊन सखाराम बापूंचं ऐकत होते. सखाराम बापू त्यांना खूप काही सांगत होते. अहो, एक असंच मी एकांना घेऊन गेलो, मग महाराजांनी असं केलं, महाराजांनी तसं केलं, मग त्यांचं काम झालं, आज पण ते येतात, नेहमी येतात. या सगळ्या गोष्टी ऐकण्यामध्ये सर्व यात्रेकरू अगदी मग्न होते. पण हे दोन अबोल मित्र जे होते ते मात्र काही केलं त्याच्यावर कधीच बोलत नव्हते, फक्त ऐकत होते, काहीही बोलत नव्हते. पण काही वेळानंतर त्यातला एक मित्र मात्र बोलता झाला बरं का, आणि तो सखाराम बापूंना म्हणाला, अहो बापू हे बघा, तुम्ही खूप सांगता म्हणून आम्ही ऐकत बसलोय, पण खऱ्या अर्थाने जर महाराजांनी आमचं काम केलं तर आम्ही त्यांना देव म्हणू. या सर्व लोकांमध्ये एक आजीबाई सुद्धा होत्या. या तरुणाचा तो आगाऊपणा पाहून त्या पुढे आल्या आणि त्या तरुणाला खडसावून त्यांनी विचारलं, का रे तू काय महाराजांची परीक्षा घ्यायचा आलाय काय रे? स्वतःच्या डोळ्याने महाराजांना बघ तर आधी, दर्शन तर घे त्याचं, मग मोठ्या मोठ्या गप्पा मार, आणि तुझे काम करून द्यायला आमचे महाराज काय बांधील आहेत का? हे ऐकून तो शांत झाला, काहीच बोलला नाही आणि सपासप पावलं टाकत ही दोन मंडळी पुढे गेली. अक्कलकोट तसं ती सरळ मार्गावरतीच होता. सर्व मंडळी पोचायच्या आतच तो अक्कलकोटपर्यंत पोचला. अक्कलकोटच्या वेशीपर्यंत आपल्या या सर्व मंडळींची तो वाट बघत हे दोघं मित्र त्या वेशीतच थांबले. काही वेळाने सखाराम बाबू सर्वांना घेऊन तिथे आले. त्यावेळेला त्यांच्याबरोबर हे दोन मित्र सुद्धा अक्कलकोटात गावात गेले. अक्कलकोटात गावात गेल्यावरती सखाराम बापूंनी सर्व लोकांना चौकशी केली, महाराज कुठे आहेत? आणि त्यांना जेव्हा समजलं की महाराज अमुक ठिकाणी बसलेले आहेत, त्या ह्या सगळ्या घोळक्याला सखाराम बापू जाऊन स्वामी समर्थ महाराजांकडे गेले. सखाराम बापूंना बघून महाराज भलतेच प्रसन्न झाले, कारण सखाराम बापू किंवा त्र्यंबकराव दोघांपैकी एक कोण ना कोण रोज भक्तगणांना घेऊन येतच होतो. स्वामींनी अगदी मोठ्या प्रेमाने त्यांची चौकशी केली आणि आलेल्या भक्तांना सर्वांना बसवलं. स्वामींजवळ असंख्य सेवेकरी होते. प्रत्येकाला ते आळीपाळीने महाराजांच्या पुढ्यात उभं करत. त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार, त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार महाराज त्यांच्यावरती कृपा करत होते. पण स्वामी समर्थ महाराजांसारख्या परब्रह्म परमेश्वराकडे आल्यावरती त्यातलं कोणीही खाली येत जात नव्हतं बरं का, एवढं मात्र निश्चित. काही वेळाने हे दोन मित्र स्वामी महाराजांच्या पुढ्यात आले. महाराजांचं दर्शन घडताच त्यांना कळून चुकलेलं, आपण कुठे आलेलो आहोत, आपण साक्षात परब्रह्म परमेश्वराच्या दरबारात आहोत, हे काय त्यांना समजलं नव्हतं, अशातला भाग नाही. त्यामुळे इथे आल्यावरती ते अगदी हात जोडून शिस्तीत बसले होते. सेवेकरांनी जसं त्यांना महाराजांच्या पुढ्यात येऊन उभं केलं, त्या ते दोघंही अगदी मान खाली घालून महाराजांना हात जोडून उभे राहिले. महाराजांना काही सांगणार, महाराजांना काही प्रार्थना करणार, तोच महाराज त्यांना उद्देशून काहीतरी म्हणाले. जणू महाराजांनी त्यांना आशीर्वादच दिला होता.
त्यांच्या विवंचना, त्यांच्या क्लेश काहीही महाराजांनी विचारलेलं नव्हतं. खरं तर हे दोघंही भरपूर चिंतेत होते. एकाला योग्य तशी नोकरी मिळत नव्हती, तर एकाचं लग्न 40 पार झाल्यानंतर सुद्धा होत नव्हतं. त्या काळात या दोन्ही समस्या फार गंभीर समजल्या जात. जणू संकटच त्यांच्यावरती उद्भवलं होतं. हे महाराजांनी स्वतःच जाणलं, त्यांना काहीच विचारलं नाही. आणि या दोन्ही मित्रांना महाराजांनी व्यवस्थित आणि सकारात्मक आशीर्वाद दिला. महाराजांचे ते बोल ऐकून हे दोघं इतके आनंदित झाले का काय विचारता माना नाही. मग मात्र ते बोलते झाले. सखाराम बापूंचे नाना प्रकारे आभार मानू लागले. सखाराम बापूंना ते म्हणाले, बापू खरं आहे, आपले महाराज म्हणजे खरोखर प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वर आहेत. फक्त म्हणे काही दिवसांनी ही दोन्ही मित्र पुन्हा स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनात आली. या वेळेला सुद्धा ते देशपांडेंच्याच घरी उतरले होते. पण ह्या खेपेस मात्र ते एक स्वामी भक्त, निस्सीम स्वामी भक्त म्हणून आले होते, महाराजांच्या दर्शनार्थ आले होते. त्यातल्या एकाचं लग्न झालेलं होतं, तो आपल्या पत्नीला घेऊन आला होता, तर दुसरा सुद्धा पत्नीला घेऊन आला होता, त्याला उत्तम नोकरी लागलेली. या खेपेस मात्र ते स्वतःचे अनुभव सुद्धा सखाराम बापूंसह लोकांना सांगत होते. लोक मोठ्या प्रेमाने त्यांना ऐकत होते. स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनालाच ते गेले. महाराजांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि आपण एकेकाळी महाराजांवरती अशा प्रकारे अविश्वास दाखवला होता, पण महाराजांचं दर्शन होताच महाराजांच्या आशीर्वादाने, महाराजांच्या कृपेने आपलं सर्व काही नीट झालं याची त्यांना आठवण होत होती. ते एकसारखे कान पकडून महाराजांच्या चरणावरती डोकं ठेवत होते आणि तेवढ्या तेवढ्या वेळेला महाराज त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत होते. काय भाग्य बघा, खऱ्या अर्थाने भाग्यवान ते. महाराजांनी त्यांच्यावरती अमाप कृपा केलेली. आज ते महाराजांचे निस्सीम भक्त झालेले. त्यांचा हा अनुभव ते सर्वांना नेहमी सांगत, नेहमी सांगत की महाराजांवरती एवढा फारसा आमचा विश्वास नव्हता. अनेक साधू संतांकडे आम्ही गेलो होतो, तसंच महाराजांकडे आलो. कुठेही कोणत्याही विभूतीने आम्हाला आमच्या संकटातून बाहेर काढलं नाही, पण स्वामी समर्थ महाराजांनी आमची व्यथा जाणली, आम्हाला आमच्या विवंचनेतून बाहेर काढलं, आम्हाला जे काय पाहिजे नको ते महाराजांनी आमच्या दिलं. सखाराम बापू, त्यांचे वडील त्र्यंबकराव हे तर सर्व लोकांनाही सांगतच असायचे, महाराजांकडे या, महाराजांचं दर्शन घ्या. त्यांनी बघितलेल्या महाराजांच्या लीला ते सर्वांना सांगायचे. त्यात भर आता या दोन मित्रांची पण पडलेली. ज्या ज्या वेळेला हे दोघं अक्कलकोटची वारी करायला येत, त्या त्या वेळेला त्या अक्कलकोटच्या वाटेवरती हे सुद्धा स्वतःची सगळी गाथा सांगत. स्वामी समर्थ महाराजांकडे सर्वप्रथम ते जेव्हा आले आणि त्यानंतर सुद्धा त्यांची कामं झाल्यानंतर महाराजांकडे आले, या दोन्ही प्रसंगी तिथे वामनबुवा वांबोरीकर सुद्धा होते. स्वामी भक्त ब्रह्मनिष्ठ वामनबुवा वांबोरीकर म्हणजे 55 अध्यायी गुरु लीलामृतांचे कर्ते बरं का. त्यांच्याबद्दल आपण एक लवकरच एपिसोड करणार आहोत. महाराजांनी त्यांच्यावरती सुद्धा अमाप प्रेम केलं, त्यांना ब्रह्मनिष्ठ केलं, त्यांच्याकडून 55 अध्यायाचं गुरु लीलामृत करून घेतलं. आज हा ग्रंथ आपण पारायणासाठी घेतो. भक्त म्हणजे हे वामनबुवा वांबोरीकर या दोन्ही प्रसंगी तिथे उपस्थित होते. देशपांडे पिता पुत्रांची सेवा ही खऱ्या अर्थाने स्वामी सेवा बरं का. स्वामी महाराजांची सेवा म्हणजे नेमकं काय? स्वामी समर्थ महाराजांनी निर्माण केलेल्या संबंध सृष्टीतील कुठच्याही जीवाला आपल्याकडून कुठच्याही पद्धतीचा त्रास न होणं ही सुद्धा स्वामी महाराजांची सेवाच आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन जर कोणाला आपल्याकडून मदत होत असेल, कोणाला जर आपण सुख देऊ शकत असू, तर ते सुख देणं सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. आणि ही सर्वोत्तम प्रकारे जर कोणाच्या हातून घडली असेल तर ते या देशपांडे पितापुत्रांकडून. त्र्यंबकराव देशपांडे, त्यांचे पुत्र सखाराम बापू देशपांडे यांनी खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांची सेवा केली. महाराजांकडे आले गेलेल्यांचा त्यांनी थकवा घालवला, त्यांची राहण्याची खाण्यापिण्याची सोय केली. आणि एवढंच नाही तर त्यांना कोणत्याही पद्धतीचा अक्कलकोट शोधण्यास त्रास होऊ नये म्हणून ते स्वतः आळीपाळीने त्यांना अक्कलकोटात घेऊन जात असत. आणि हे रोज चालायचं, अगदी रोज चालायचं. रोज कोणी ना कोणी अक्कलकोट करिता सोलापूरला उतरायचं. त्या त्या लोकांना हे पितापुत्र स्वतःच्या घरी घेऊन जात असत, त्यांची आरामाची सोय करत असत, खाणं पिणं त्यांची सगळी सोय करत असत. आणि पुन्हा त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांचा चहा नाश्ता वगैरे उरकून त्यांना अक्कलकोटला घेऊन जात असत, स्वतः जातीने घेऊन जात असत. आणि म्हणून या पितापुत्रांवरती महाराजांनी कायम प्रेम केलं, कायम त्यांच्याकडे लक्ष दिलं. भक्त म्हणजे हे देशपांडे पितापुत्र म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या खऱ्या अर्थाने सेवेकरी होते. त्यांनी कधी दांभिक भक्ती केली नाही. त्यांनी महाराजांच्या भक्तामध्ये सुद्धा महाराजांना बघितलं. त्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये हाच त्यांचा उद्देश असायचा. महाराज त्यांच्यावरती प्रसन्न होते. भक्त म्हणजे हे देशपांडे घराणं आज सुद्धा आम्ही शोधतोय. बहुतेक आजच्या तारखेला ते सोलापुरात नाही आहेत. त्यांच्या पुढील पिढीतील कोणी ना कोणी सोलापूर हे सोडून कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी ते स्थायिक झाले असावे. पण महाराजांकडे आमची प्रार्थना आहे, आज ना उद्या स्वामी महाराज आम्हाला त्यांच्या या देशपांडे घराण्याच्या वंशजांशी भेट घडवतील. त्यावेळेला पुन्हा एक एपिसोड करू, अगदी त्यांना घेऊन त्यांना तुमच्या समोर आणू.
तोवर भक्तगण, स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करा. स्वामी समर्थ महाराजांकडे आलेल्या समस्त भक्तगणांचं, स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांची खऱ्या अर्थाने सेवा केलेल्या देशपांडे पिता पुत्रांचं सुद्धा आपण स्मरण करूया. सखाराम बापूंचं स्मरण करूया, त्र्यंबकरावांचं स्मरण करूया. धन्य ते देशपांडे घराणं ज्यांच्या हातून स्वामी समर्थ महाराजांची खऱ्या अर्थाने अगदी आगळी वेगळी सेवा घडली आणि महाराज त्यांच्यावरती कायम प्रसन्न राहिले. धन्य ते स्वामी महाराज सुद्धा की ज्यांच्या भक्तीमध्ये असे सेवेकरी घडले, त्यांनी खऱ्या अर्थाने स्वामी सेवा जाणली. म्हणून या सर्व घटनांचं स्मरण करूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.